नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. महादेवनगर परिसरात वाचन कट्ट्याचे क्षेत्रीय अधिकारी समाधान सूर्यवंशी यांच्या हस्ते उद्घाटन. दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महादेवनगर परिसरात लातूर शहर महानगरपालिका लातूरच्या वतीने क्षेत्रीय अधिकारी समाधान सूर्यवंशी यांच्या हस्ते सार्वजनिक वाचन कट्ट्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना समाधान सूर्यवंशी यांनी मोबाईलच्या जमान्यात प्रत्येक कुटुंबातील जवळपास सर्वच सदस्य सोशल मीडियाच्या माध्यमातून बातम्या पाहत आहेत.
लातूर शहर महानगरपालिका लातूर, छत्रपती शिवाजी महाराज शिवछत्रपती ग्रंथालयाच्या वतीनं
क्वचित प्रमाणात मोबाईलवर येणाऱ्या बातम्या फेक, खोट्या निघत असल्याने मोबाईलवरील बातम्याची विश्वासार्हता तडा जात असून अतिरेक मोबाईल वापराचे अनेक दुष्परिणाम समोर येत आहेत.
महादेवनगर येथील भागामध्ये नागरिकांना वाचनाची सवय लागावी, मोबाईलपासनं लहान थोर हे थोडेसे बाजूला व्हावे आणि ज्या वैचारिक बाबी तसेच इतर घडामोडी ह्या
यामुळे मूळ वाचक वर्ग वाचनापासून दुरावला जात आहे. ही बाब लक्षात घेता लातूर शहर महानगरपालिका आयुक्त व उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्या पालिका आयुक्त व उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्या संकल्पनेतून वाचन संस्कृती वाढावी या हेतूने लातूर शहर महानगरपालिका लातूर अंतर्गत चालणाऱ्या शिवछत्रपती सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने लातूर शहरात विविध ठिकाणी सार्वजनिक वाचन कट्टा उपक्रम राबविण्यात येत आहे.
लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी या भागामध्ये वाचनकट्ट्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि ही जबाबदारी या ठिकाणी उपस्थित असलेले वाचनप्रेमी आणि म्हणजे दीपकजी गंगणे
या उपक्रमाअंतर्गत आज महादेवनगर परिसरात अधिकृत वाचन कट्टा उद्घाटन करण्यात आला असून याचा नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घेण्याचे आवाहन मनोगतात व्यक्त केले.
यांच्याकडे आम्ही ही जबाबदारी सोपवत आहोत की या वाचनकट्ट्याचं चांगल्या प्रकारे लोकांना लाभ कसा होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा.
यावेळी शिवछत्रपती सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल श्री म्हेत्रे साहेब, गंगाधर गंगणे, शिवाजी सूर्यवंशी, लातूर शहर पूर्व भाग नागरिक कृती समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, गंगाधर बाबर, गुंडीराव गंगणे, व्यंकट टोंकळे, पेपर विक्रेते महेश गाडेकर, अर्णव गंगणे यांची प्रमुख उपस्थिती होती.
महानगरपालिका त्यांना सदैव सहकार्य करेल असं मी या ठिकाणी म्हणतो.
यावेळी वाचन नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.